पती पत्नीचं नातं तेव्हा शेवटपर्यंत टिकतं जेव्हा त्यांच्यात प्रेम, आदर आणि विश्वासाची भावना असते. विश्वासाशिवाय नाती तुटतात आणि लोक एकमेकांपासून दूर जातात. मात्र एका घटनेत जेव्हा पतीला आपल्या पत्नीवर संशय आला तेव्हा त्याने आपल्या मुलीची DNA चाचणी केली. पण या टेस्टचा रिझल्ट पाहून त्याची खात्री पडली की आपल्या पत्नीने आपला विश्वासघात केला. परंतु सत्य काही वेगळंच होतं, ज्यामुळे दोघांच्याही आयुष्याशी संबंधित एक मोठं सत्य समोर आलं. दरम्यान पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. Social media platform best of Redditor updates नावाच्या ग्रुपवर एक पोस्ट शेअर करण्यात आली होती, जी अजूनही व्हायरल होत आहे. ही पोस्ट एका महिलेनं केली आहे. पोस्टमध्ये महिलेनं सांगितले की 29 वर्षाची ती आहे आणि तिचा नवरा 31 वर्षाचा आहे. महिलेनं लिहिलं की तिच्या पतीसोबत कॉलेजमध्ये ती शिकत होती. त्यांच्यामध्ये खूप प्रेम होतं आणि ज्यांनी लग्न केलं दोघांचंही आयुष्य खूप छान चाललं होतं. त्यांना एक मुलगी होती. मात्र मुलीच्या डोळ्यांचा रंग तपकिरी होता तर पती पत्नीच्या डोळ्याचा रंग निळा होता. त्यामुळे नवऱ्याला संशय येऊ लागला. त्यांनी आपल्या मुलीची DNA चाचणी केली, ती त्याच्यासोबत मॅच झाली नाही. त्यामुळे त्याला वाटू लागलं की आपली पत्नी विश्वासघातकी आहे. तेव्हापासून पती पत्नीमध्ये भांडण सुरू झालं. पत्नीने तिच्या पोस्टमध्ये वारंवार पुनरुच्चार केला की तिने अजिबात विश्वासघात केलेला नाहीये, तिचं पतीवर खूप प्रेम आहे. तिच्या नवऱ्याला आधी तिचे 2 अफेअर होते, पण जेव्हापासून तिने त्याला डेट करायला सुरुवात केली तेव्हापासून तिने दुसऱ्या पुरुषाकडे मागे वळून पाहिलं नाही. मात्र नवरा हे मानायला तयार नव्हता. पत्नीने तिच्या पोस्टमध्ये लिहिलं की तिला कुटुंब वेगळं झालेलं पाहायचं नाही, पण पती घटस्फोटासाठी तयार आहे. मात्र तिने तिच्या पतीला उर्वरित टेस्ट करण्यात कसं तरी पटवून दिलं. बाकीच्या टेस्ट हॉस्पिटलमध्ये केल्या गेल्या तेव्हा ही मुलगी तिचीही नसल्याचं सिद्ध झालं. मात्र पत्नीने पतीला पटवून दिलं की तिने विश्वासघात केलेला नाही. अशा परिस्थितीत त्यांना समजलं की जेव्हा त्यांचं मूल जन्माला आलं तेव्हा रुग्णालयातील लोकांनी त्या मुलाच्या जागी दुसरं आणून ठेवलं. त्यामुळे त्यांच्या मुलीचा DNA त्याच्यासोबत मॅच झाला नाही. दोघांनीही कायदेशीर कारवाई करण्याचं ठरवलं असून त्या हॉस्पिटलवर गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र आता या सर्व गोष्टींवर आपल्या मुलीला कसं सांगावं ही चिंता महिलेला सतावत आहे.